lagnanantar Hoilach Prem या मालिकेचा आजचा म्हणजेच 18 डिसेंबरचा तिसरा भाग तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. तर काल तुम्ही पाहिलं होतं, नंदिनीने काव्याला प्रश्न केला होता, काय ग काव्या, काही लपवतेस का माझ्यापासनं? तुझा चेहरा एवढा गोरामोरा का झालाय? पण आता काव्या म्हणते, अगं नाही ताई, तसं काही नाहीये. पण काव्याला आता जरा भीती वाटायला लागली आहे. इकडे या जीवाने काय केलंय, या पार्थचं लक्ष नसताना त्याच्या वॉलेटमधनं काही पैसे घ्यायचा तो प्रयत्न करतो, पण पार्थ या सगळ्या गोष्टींकडे अगदी बारीक लक्ष ठेवून आहे. जीवा पैसे घेतो आणि म्हणतो, चला फक्त 1500 रुपये घेतले. पण आता पार्थ त्याच्या जवळ येत म्हणतो, काय रे स्कॉलर, नाही 500च्या 6 नोटा म्हणजे किती पैसे झाले रे? नाही म्हणजे माझं गणित कच्चं आहे म्हणून तुला विचारलं. आता जीवाची चोरी पकडली गेली आहे. जीवा म्हणतो, अरे 3000 रुपये रे. अरे दादा मी तुझं लक्ष आहे का ते बघत होतो, गंमत केली रे जरा. पार्थ म्हणतो, गंमत का? नाही, ही जी गंमत करताय ना तुम्ही ती बाबांसमोर घेऊन जाऊ नका. मगाशी बाबाच्या तावडीन वाचवलंय तुला, वाचवलंय ना. काय रे जीवा, मला काय बोलला होतास की क्लायंटकडे चालला होतास आणि तुझी बाईक देवळाच्या बाहेर बघितली मी, काय काय चाललंय काय? नाही म्हणजे क्लायंटकडे तू गेलाच नाहीस जीवा. पार्थ आता जीवाच्या कॉलरला धरून म्हणतो, असाच वागलास ना तर सॅलरी देणार नाही. आता त्यांचा तिसरा भाऊ तिथेच बसलाय गेम खेळत. आता इकडे काव्या जरा टेन्शन मध्ये येते आणि म्हणते, नाही ग ताई, मी कुठे काय लपवलं तुझ्यापासून. आता तिचा मोबाईल ती खिशात ठेवते आणि विषय बदलून म्हणते, ए ताई, तू काय केलंयस ते सांगितलं का मला? तू लपवतेस आमच्यापासून काहीतरी. आरुषी कान टवकारते लगेच. आता ही काव्या म्हणते, अगं ए ताई, तू एक लग्न मोडून आली आहेस देवळात, तुझा पराक्रम कळला हं आम्हाला. आता ही नंदिनी म्हणते, ए मोडून नाही आली आहे, लग्न लावून आली आहे मी, आणि तुला कोणी का सांगितलं? आता आली ना टेन्शन मध्ये काव्या. पण ती म्हणते जीविका. आता लगेच नंदिनी म्हणते जीविका. मग काव्या म्हणते, अगं तिला सवय आहे ना मंदिरात जायची, तिने प्रत्यक्ष बघितला तुझा हा पराक्रम. आता यांचे ना असे एका मागोमाग एक सीन त्यांनी दाखवलाय. आता इकडे पार्थ विचारतो जीवाला, काय रे जीवा, काय होतं काय मंदिरामध्ये, चल सांग. आता जीवा गडबडतो, पण आता काय उत्तर द्यावं त्याला कळेना. जीवा म्हणतो, अरे दादा स्टडी, अरे स्टडी रे. आता पार्थ म्हणतो, स्टडी कसली रे? मग जीवा म्हणतो, अरे मंदिराचं काम बघायला गेलो होतो, ते के के असोसिएट नाही का, त्यांना त्यांची ती लॉबी आहे ना लॉबी, तशी डिझाईन करून हवी आहे. मग आता हा लहाना भाऊ म्हणतो, अरे म्हणूनच तू असे मंदिरं फिरतोयस का, मग कळलं आता मला. पार्थ आता जीवाला चिडवायला लागतो आणि तो लहाना भाऊ सुद्धा. आता जीवा जरा टेन्शन मध्ये आलाय, त्याला आता भीती पण वाटते की आता आपली चोरी पकडली जाणार, म्हणजे त्याला गर्लफ्रेंड आहे हे सगळ्यांना घरी कळतं की काय असं त्याला वाटायला लागतं. पण आता इकडे बघा, ही आरुषी नंदिनीला विचारते, काय ग ताई, कसला पराक्रम करून आली आहेस तू बाहेर? नंदिनी म्हणते, पराक्रम नाही केलाय, अगं दोन प्रेम करणाऱ्या जीवांना मी आज एकत्र आणलंय. आता ह्या काव्याला आठवतं, जीवाने तिला मंदिरात सांगितलेलं असतं, अगं तुझ्या बहिणीला जर हे सगळं पटत असेल तर आपला प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला.
काव्या त्या तंद्रीमध्ये असते. आता नंदिनी तिला म्हणते, काय ग काव्या, काय विचार करते? पण आता आरुषी मध्येच म्हणते, अगं ताई म्हणजे तू दोन प्रेम करणाऱ्याला एकत्र आणणार का? मग आता ही नंदिनी म्हणते, आहा हा, आता अभ्यासाकडे लक्ष द्या. काव्या काय चाललंय तुझं, काय विचार करतेस तू? लग्नाचा विचार नका करत बसू दोघी, अभ्यासाचा विचार करा. मग आरुषी चिडवते आणि म्हणते, अगं काव्या ऐकलं का, लग्नाचा विचार आपण नाही करायचा, आता ताई करणार लग्नाचा विचार. आता इकडे पार्थ सुद्धा जीवावर ओरडत असतो आणि म्हणत असतो, खरं खरं सांग मला जीवा, तू मंदिरात काय करत होतास, लपेटू नकोस हा उगाचच नेहमीसारखं, काय बोलतोय मी. आता जीवा जरा गडबडतो आणि म्हणतो, एक मिनिट. आता हा पार्थ म्हणतो, एक मिनिट काय? आता जीवा म्हणतो, काय रे बाई, तू तिथे काय करत होतास ते बोल आधी. आता यांचा हा तो छोटा भाऊ म्हणतो, शेरलॉक का जवाब एकदम सही है, तू काय करत होतास ते सांग. आता पार्थ त्याला टपली मारतो आणि म्हणतो, अरे थांब रे जरा सांगतो. अरे मी तिथे कोणाची तरी मदत करायला देवळात गेलो आणि मग हे असं झालं बघ. आता त्यांनी कालचा भाग सगळा म्हणजे पहिला जो भाग त्यांनी दाखवला मालिकेचा तो व्हिज्युअलाइज केलाय आपल्याला पुन्हा एकदा. पार्थ आता जीवाला आणि त्याच्या त्या छोट्या भावाला सांगतो सगळं की हे असं झालं बघ सगळं. पार्थ हे सगळं सांगून म्हणतो, अरे यार पण नाव विचारायचं राहिलं बघ त्या मुलीचं. मग आता जीवा एकदम सांगून जातो, अरे तिचं नाव नंदिनी आहे. आणि पार्थ एकदम गडबडून म्हणतो, काय, अरे तुला कसं काय माहिती? आणि आता जीवाला आलं ना टेन्शन पुन्हा. पण आता इकडे बघा, म्हणजे ह्या तिन्ही जोड्यांचे एकमेकांचे विचार त्यांनी दाखवलेत. आता ही आरुषी नंदिनीला म्हणते, ताई बघ म्हणजे प्रेमात आम्ही पडायचं नाही, पण आमच्या प्रेमात कोणी पडलं तर आम्ही काय करायचं? काव्या म्हणते, आरुषीचा प्रश्न अगदी बरोबर आहे हं. नंदिनी म्हणते, तुम्हा दोघींचा आगाऊपणा वाढत चाललाय हं. काव्या म्हणते, अगं ताई आमचं सोड, पण तुझं सांग ना, तू किती दिवस हे तत्व पाळणार? नाही म्हणजे तू कायम प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र आणशील का? नंदिनी म्हणते, हो का नाही, अर्थातच ते दोघेही एकमेकांना डिझर्विंग असतील तर नक्कीच. दोन प्रेमात पडलेल्या व्यक्ती जर सज्ञान असतील, आर्थिकदृष्ट्या स्वतःची जबाबदारी घेण्यास सक्षम असतील आणि अर्थात त्यांचं एकमेकांवर प्रेम खरं असेल तर मीच काय अख्ख्या जगाला सपोर्ट करावाच लागेल. नंदिनी तिच्या मनातल्या भावना जेव्हा सांगत असते तेव्हा काव्याला खूप आनंद होत असतो. म्हणजे तिला कुठेतरी असं वाटतंय की आपल्या प्रेमाला आपली ताई कधीच नकार देणार नाही. आणि आरुषी सुद्धा मनामधनं जरा जास्तीच विचार करायला लागली आहे. आता पार्थने जीवाची चोरी पकडत त्याला विचारलं, काय रे तुला त्या मुलीचं नाव कसं काय माहिती? आता जीवा पुन्हा गडबडून जातो आणि म्हणतो, कसं काय माहिती म्हणजे, अरे ते अरे ते अरे ते दादा, हा व्हिडिओ. पार्थ म्हणतो, कसला व्हिडिओ? मग आता हा जीवा म्हणतो, अरे तिचं लग्न मोडायचा व्हिडिओ काय व्हायरल झालाय भाई, अरे सॉलिड फेमस झालीये ती अख्ख्या सिटीमध्ये. मग आता तो छोटा भाऊ पण बघतो मोबाईलमध्ये आणि म्हणतो, हा रे खरंय ते. मग आता जीवा चिडवतो पार्थला आणि म्हणतो, तुला कशाला हवंय रे तिचं नाव, तुला आवडली वाटतं ती. पार्थ म्हणतो, ए चपे.
जीवा चिडवत म्हणतो, चपे काय चपे, तुला जप करायला तिचं नाव पाहिजे हो ना. आता तो छोटा भाऊ म्हणतो, दादा वहिनी सापडली वाटतं. पार्थ म्हणतो, ए चल अगं तू पण सामील झालास का? ते सोशल मीडिया वगैरे बघणं बंद करा, अभ्यास करा आता दोघं जण. ओ जन्मजय देशमुख, अंधेरीच्या साईडचं मला उद्या आणून द्या सगळं, कामाचे कामं करा जरा. आता लगेच जीवा म्हणतो, दादा तू आज रात्री झोप हं, नीट झोप, स्वप्नात येईल बरं का आमची वहिनी. आता हे दोघंही भाऊ त्याला चिडवायला लागतात पार्थला आणि आता पार्थ त्या दोघांवरती असा ओरडतो, पण दोघेही तिथून आता पळून जातात. पण जाताना त्याला स्वीट ड्रीम दादा असं म्हणून चिडवत जातात. पण पार्थ खरंच नंदिनीच्या प्रेमात पडलाय. आता तो त्याच्या मोबाईलमध्ये त्या नंदिनीचा व्हिडिओ बघतो आणि पुन्हा एकदा तिचं नाव असं त्याच्या ओठी आणत म्हणतो, नंदिनी खूप सुंदर नाव आहे. इकडे नंदिनी तिच्या दोन्हीही बहिणींना जरा ओरडते आणि म्हणते, बस झाला आता तुमचा आगाऊपणा, चला आता अभ्यास करा. आणि दोघीही आता जरा परीक्षा आली आहे त्यामुळे त्याकडे लक्ष द्या, उगाचच नसत्या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नका आणि अभ्यास झाल्यावर झोपा. हं आरुषी तू सुद्धा आता मला भांडणाचा आवाज नाही आला पाहिजे हं, चला चालले मी. मग आता आरुषी तिला गुड नाईट असं म्हणते आणि आता इकडे काव्याच्या मनात मात्र लड्डू फूट रहे है. काव्या विचार करते, येस आपल्या दोघांचं प्रेम नक्की यशस्वी होणार, ताईच्या मोटोप्रमाणे आपण दोघं नक्की एकत्र येणार जीवा. आता ही काव्या स्वप्न बघायला लागली आहे. पण आता लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी काव्या आणि जीवाचं सीन दाखवलाय. म्हणजे पहाटे पहाटे काव्या तिच्या कॉलेजला आली आहे आणि आता मध्येच ती म्हणते, थांब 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 जरा जीवा, इथेच थांबव. आता जीवा म्हणतो, काय झालं काव्या? काव्या म्हणते, अरे बाबा जीवा, मी विचारतेय तुला, तू रात्री का फोन केला होतास मला? आता हा जीवा त्याच्या गाडीचं स्पीड असं वाढवत असतो, एक्सिलेटर, आणि आवाज खूप मोठा असतो. जीवाला काही ऐकू येत नसतं काव्या काय बोलतीये. काव्या म्हणते, अरे तू काल का फोन केला होता बाबा? जीवा म्हणतो, तू काय बोलतेस, मला ऐकूच येत नाहीये. शेवटी काव्या त्याच्या गाडीची चावी काढते आणि ती गाडी बंद पडते आणि मग कुठे जीवाला जरा ऐकू येतं की काव्या काय बोलते. मग जीवा म्हणतो, ओ अच्छा, गाडीच्या आवाजामुळे ऐकू येत नव्हतं होय, अच्छा अच्छा, तू कशाला ओव्हरलोड घेतेस काव्या, अगं थांब थांब जरा, सॉरी, अगं काय ना तुला सांगायचं होतं मला, काय झालं माहिती का, तुझ्या नंदिनीने मोडलेलं लग्न माझ्या पार्थदादाने पाहिलं, तिथे माझी उभी असलेली ही बाईक पण पाहिली पार्थदादाने. काव्या म्हणते, बापरे, मग? आता जीवा म्हणतो, मी त्यावेळेला क्लायंट सोबत असायला हवा होता ना, अरे मंदिरात काय करत होता हे विचारल्यावर माझी बोबडी वळली ना. काव्या म्हणते, अरे जीवा माझं असंच झालं रे, नाही ताईने ते मोडलेलं जोडलेलं लग्न ह्याबद्दल मी अशी अचानक ओघाओघात बोलून गेले ना. जीवा म्हणतो, काय सांगतेस, काय बोललीस मग ताईला? मग काव्या म्हणते, मी काय सांगणार, मी ढकलून दिलं जीविकाच्या नावावर.
तुझा नंबर मी जीविकाच्या नावाने सेव्ह केलाय ना, आणि नको तेव्हा जीविका फोन करत असते. ताईने विचारल्यावर सांगितलं मी की जीविका आहे माझी आगाऊ मैत्रीण वगैरे वगैरे, म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड आहे ना ती, तिला घरी बोलव असं मग ताई पण म्हणणार आहे मला. मग जीवा म्हणतो काय म्हणजे? आता ही काव्या म्हणते अरे बाबा असं फरमान निघाल्यावर तुला घरी यावं लागणार आहे, बेटर प्रिपेअर फॉर this. अरे जीवा रात्री नको फोन करत जाऊ रे, आता टाइम अप झालाय, मला एक्झामला जायचंय, लेट होतोय, चल बाय बाय बाय. आता ही निघालेली असते काव्या एक्झामसाठी, पण परत वळत म्हणते ए जीवा आज एक्झाम आहे ना माझी, विश मी लक. आता जीवा म्हणतो मी विश करणार नाही असं वाटतं तरी का तुला? काय ग कसं वाटतंय? एक सेकंड. आता जीवा असं तिच्या जवळ येतो आणि मग ही जरा घाबरते, पण आता जीवा गुलाबाचं फुल काढून म्हणतो ऑल the best madam. मग काव्या म्हणते thank you. जीवा म्हणतो छान पेपर लिही आणि लवकर कलेक्टर बाई हो, पण तुझ्या लक्षात आलंय का एक? काव्या म्हणते काय रे? जीवा म्हणतो अगं एक्झाम हॉलमध्ये मी तुझ्या सोबत असणार आहे. काव्या म्हणते राहू दे, बाय. हं. आता <laughs> ही काव्या जेव्हा वळते तेव्हा तिची ओढणी जीवाच्या बाईकमध्ये अडकते, पण काव्याला असं वाटतं की जीवाच मस्ती करतोय. आता काव्या म्हणते काय रे जीवा, झाली का तुझी मस्ती सुरू? काय रे जीवा, तुला सांगितलं ना मी आगाऊपणा करत जाऊ नको, माझी एक्झाम आहे ना आज. आता जीवा तिची ओढणी काढत नाही आधी, पण तो असं समोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो ओ मॅडम मी इकडे आहे, मी काही केलेलं नाहीये हं. आता काव्या म्हणते हं बरं बरं राहू दे, चल बाय. आता जीवा म्हणतो ए थांब ग एक सेकंड, बाय असं म्हणून तो तिला फ्लाइंग किस देतो. आणि आता काव्या म्हणते काय रे जीवा, झालं तुझं परत परत सुरू हे? जीवा म्हणतो काय करू मग, मी पुन्हा एकदा तुला हे दिलेलं तू एक्सेप्ट न केलेलं फ्लाइंग किस 2134वां फ्लाइंग किस आहे हे. आता काव्या म्हणते काय रे जीवा, आपण ठरवलंय ना लग्नाआधी हे सगळं नाही. जीवा म्हणतो हो ग बाई, प्रॉमिस, छान लिही हं एक्झाम. आता काव्या पुढे जाते तेव्हा जीवा तिला पुन्हा पुन्हा म्हणतो बेस्ट ऑफ लक काव्या, छान लिही एक्झाम. आणि काव्या तिकडनं म्हणत असते हो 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 नक्की हो. आणि पुन्हा एकदा जीवा तिला फ्लाइंग किस देतो आणि काव्या ते असं थांबवते. खूपच सुंदर सीन दाखवलेत या मालिकेमधले प्रेक्षकांनो. आता इकडे हा पार्थ निघालेला असतो त्याच्या ऑफिसला आणि असं इकडे तिकडे शोधत असतो, म्हणजे त्याच रस्त्यावरती काल त्याला नंदिनी दिसली ना, म्हणून त्याचं मन जरा हुरहुर करतंय आणि तो विचार करतोय आज सुद्धा ती दिसली तर किती बरं होईल. पण आता या पार्थच्या प्रेमात पडलेली ही त्याची आत्तेबहीण दाखवली आहे. ती आता कपाट उघडते आणि त्या पार्थचा फोटो बघून त्याला I love you म्हणत असते. मध्येच हिचं सीन दाखवलाय. आता पार्थ विचार करतो I wish ती आज पुन्हा भेटली तर. आणि अचानक त्याच्या गाडीसमोर दोन जोडपं त्याला दिसतंय, म्हणजे आजोबा आजी त्याला दिसतंय, एक जोडपं दिसलंय. पार्थ एकदम खाली उतरतो आणि म्हणतो काय झालं आजी आजोबा?
आता त्या आजोबांना धाप लागलेली असते आणि त्या आजी त्यांना पाणी देत. पार्थ म्हणतो, मी मदत करू का तुमची? आणि असं म्हणून त्याने गाडी उघडून पाण्याची बॉटल त्या आजोबांना दिली आहे. आता त्या आजोबांना खूप बरं वाटतं पाणी पिल्यावर. आजोबा पाणी पितात आणि पार्थचे आभार मानतात, thank you हं बेटा, thank you so much. पण आता त्यांचं thank you घेऊन पार्थ निघालेला असतो तेव्हा ते आजोबा त्यांच्या मिसेसला म्हणतात, अगं आपल्याला पैसे ट्रान्सफर करायचे होते, तू केलेस का? मग त्या म्हणतात, आजी अहो पैसेच नाहीयेत सध्या माझ्या अकाउंटला. आता पार्थला असं वाटतं की आर्थिकदृष्ट्या हे दोघं जण म्हणजे जरा टेन्शनमध्ये आहेत, म्हणून पार्थ मदत करायच्या उद्देशाने त्यांच्यासमोर जातो आणि म्हणतो, आजी तुमच्या अकाउंटला पैसे नसतील पण तुमच्या नातवाच्या अकाउंटला आहे ना, हे घ्या. आता त्याने काही कॅश त्या आजी आजोबांच्या हातावर ठेवली आहे. आता ते आजी आजोबा एकमेकांकडे बघायलाच लागतात. आता इथे जरा सरप्राईज आहे प्रेक्षकांनो, ते आजोबा नको नको म्हणतात. मग पार्थ म्हणतो, असं काय करता, आता नातू म्हणून आशीर्वाद दिलाय ना तुम्ही, हा तुमच्या नातवाचा हट्ट समजा, छोटासा हट्ट आहे, घ्या ना पैसे. मग आता मात्र ते दोघेही आजी आजोबा एकमेकांकडे बघून हसतात, पण पैसे घेतात ते आजोबा आणि पार्थ निघालेला असतो. ठीक आहे आजोबा, thank you, तोच thank you म्हणतो आणि त्याच्या गाडीत जात असतो बसायला. आता तेवढ्यात तिथे पोहोचली आहे नंदिनी. आता ती रिक्षावाल्याला पैसे देते आणि त्या आजी आजोबांच्या समोर येते. आता पार्थ त्याच्या गाडीत बसणारच असतो, तेवढ्यात त्याला नंदिनी दिसल्यावर तो खूप खुश होतो. नंदिनी त्या आजी आजोबांना म्हणते, तुम्हाला मी किती वेळेला सांगितलंय तुम्ही असे चालत येऊ नका, तुम्ही दोघं माझं अजिबात ऐकत नाहीत. हं. पार्थ नंदिनीच्या समोर जात म्हणतो, अरे वा तुम्ही. आता नंदिनी सुद्धा त्याला बघून खुश होते. पण आता मध्येच या रम्याचे फिलिंग त्यांनी ऐकवलेत आपल्याला. ही रम्या ते लव्ह लेटर घेऊन बसली आहे हातात आणि विचार करते, पार्थ मला तू खूप आवडतोस रे, खूप लहानपणापासून आवडतो. आई मला सांगायची मी लहान असताना जेव्हा रडायचे ना तेव्हा तुझ्याजवळ मला सगळे घेऊन जायचे आणि माझं रडणं थांबायचं. अरे देवा, बचपन का प्यार आहे प्रेक्षकांनो, अवघड आहे. मग आता ती त्या चिठ्ठ्या समोर घेत म्हणते, हे सगळं मी लिहू का यामध्ये, काय करू, नाही फक्त I love यूच लिहू का, काय करू काय नको करू, एक काम करते, मी डोळे बंद करून तुझा चेहरा समोर आणते आणि जे जे माझ्या मनात येईल ना ते सगळं. प्रेक्षकांनो, या मालिकेची कथा खूपच जटिल होत जाणार आहे पुढे, पण मजा येणार आहे आपल्या सगळ्यांना ह्या मालिकेला बघायला. इंटरेस्टिंग असणार आहे असं दिसतंय खरी, कारण खूप मोठे मोठे कलाकार आहेत आणि सगळे आपले फेवरेट कलाकार आहेत आणि तुमची फेवरेट रिव्ह्यूअर म्हणजे मी सुद्धा आहे सांगायला, त्यामुळे मजा येणार आहे या मालिकेचा रिव्ह्यू ऐकायला. आजचा भाग कसा वाटला मला कमेंट करून सांगा हं. पण थांबा थांबा, अजून थोडासा भाग शिल्लक आहे. तर आता नंदिनी आणि पार्थ दोघं एकमेकांसमोर येतात. पार्थ खूप खुश होतो. आता नंदिनी म्हणते तुम्ही, पार्थ म्हणतो हो ॲक्च्युली. मग आता पार्थ म्हणतो म्हणजे पुढे तो काही बोलणार, तर नंदिनी म्हणते आजी आजोबा तुम्ही ओळखता का ह्यांना? आता आजोबा हसायला लागतात. पार्थ जरा गडबडून जातो. आजोबा म्हणतात अगं काय झालं नंदिनी, हा माझा नातू आहे ग, हे नातं मला आत्ताच कळलं. बघ त्याने मला आत्ता पैसे दिले. अगं खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला त्याने. हे पैसे दिले आम्हाला आणि आमच्या रात्रीच्या जेवणाचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह केला. आता नंदिनी लागते हसायला. मग आता पार्थ म्हणतो काय झालं, का हसताय तुम्ही? नंदिनी म्हणते तुम्हाला DP sons and industrial माहिती आहेत का? मग आता हा पार्थ म्हणतो हो, खूप नावाजलेलं नाव आहे ते. नंदिनी म्हणते हेच आहेत ते मिस्टर दिवाकर पटवर्धन आणि ह्या त्यांच्या मिसेस मंगला पटवर्धन. पार्थ आता त्यांना नमस्कार करतो आणि म्हणतो अरे मला ना खरंच कळलं नाही, I am extremely sorry. मग आता नंदिनी पण हसते आणि त्या आजोबा म्हणतात अरे ॲक्च्युली I am sorry, मी माझी आयडेंटिटी तुला सांगितली नाही. तसं ना मी आनंद निवासला पैसे ट्रान्सफर करण्याबद्दल बोलत होतो, तू इतका प्रेमाने मला पैसे देत होतास त्यामुळे मला काही म्हणताच आलं नाही. अरे असा सचोटीने वागत जा, बरकत येईल तुला. आता त्या आजोबाने पार्थचे पैसे त्याला परत केलेत. नंदिनी म्हणते खरं तर असं बघून वाटणार नाही, पण आमच्या आनंद निवासला ह्या आजोबांनी खूप मदत केली आहे. आणि काय आहे ना, काका काकूंना 2 मुलं आहेत, दोघे अमेरिकेत असतात, त्यामुळे काका काकू जरा एकटं वाटलं की येतात आमच्या निवासमध्ये, बाकीच्यांना पण कंपनी मिळते ना त्यांच्यामुळे. आता पार्थ म्हणतो ओ अच्छा, काल मी आलो होतो तीच जागा का? नाही गडबडीमध्ये मला कळलं नाही, ते अनाथ आश्रम आहे का? नंदिनी म्हणते नाही नाही, आम्ही त्याला अनाथ आश्रम म्हणत नाही, तो आमचा आश्रम आहे, आनंद निवास म्हणतो आम्ही त्याला. आणि खरं सांगू का, जगामध्ये अनाथ असं कोणीच नाहीये, तो नाथ आहे ना सगळ्यांचा, आणि सगळेजण असे हात द्यायला पुढे येतातच, तोच आमचा आनंद आश्रम. आणि आता ह्या नंदिनीने तिचं कार्ड दिलंय आश्रमाचं. आता पार्थ म्हणतो मला छान वाटेल तुम्हाला कॉन्ट्रीब्यूट करायला. पार्थ त्याच्या हातातली कॅश नंदिनीला देतो, तेव्हा नंदिनी म्हणते thank you पण सॉरी, आम्ही कॅश घेत नाही, आम्ही ऑनलाईन पेमेंटच ॲक्सेप्ट करतो, तुम्ही ऑनलाईन पेमेंट करा, हे माझं कार्ड आहे आणि यावरती सगळे डिटेल्स आहेत. मग पार्थ म्हणतो ठीक आहे, मी करेल तुम्हाला ऑनलाईन पेमेंट. मग आता ही नंदिनी म्हणते तुम्हाला रिसिप्ट मिळेल हं ऑनलाईन. आणि आता दोघंही एकमेकांच्या हातात हात देतात आणि कदाचित हा हात पुन्हा भेटायसाठी असेलही किंवा नसेलही. आता पार्थ नंदिनीला बघ आणि आता इकडे ही रम्या त्या पार्थसाठी एक छानसं लव्ह लेटर लिहिते की मी तुझ्यावर खूप प्रेम करते, तुझं रूप रुबाब मला फार आवडतं, म्हणजे माझं प्रेम आता असं उसळी घेऊन बाहेर आलंय. हे सगळं ती तिच्या मनातल्या भावना त्या एका लव्ह लेटरवर लिहिते आणि म्हणते की आज मी माझ्या मनातलं सगळं सांगितलंय तुला पार्थ, I love you. आणि आता ते लव्ह लेटर आणि एक गिफ्ट तिने पार्थच्या खोलीत नेऊन ठेवलंय, पण त्यामध्ये तिने असंही लिहिलंय की तुझं माझ्यावर प्रेम आहे का, मी तुझ्या उत्तराची आतुरतेने वाट बघणार, तुझीच रम्या. असं म्हणून ते लव्ह लेटर आणि एक गिफ्ट तिने त्या पार्थच्या खोलीत नेऊन ठेवलंय. पण आता पुढे ते एक मोठी गडबड दाखवणार आहे, ती काय ते बघत राहा. तर आता ही रम्या त्या लव्ह लेटरला घेऊन नाचत असते आणि तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि म्हणतो, काय ग रम्या, काय करतेस? आता रम्या घाबरते तेव्हा पार्थ म्हणतो, तू काय लपवतेस माझ्यापासनं? आता रम्या घाबरते आणि हा एपिसोड त्यांनी इथेच पूर्ण केलाय. आता प्रेक्षकांनो, पुढच्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट त्यांनी लगेच आणलाय, कारण झालंय असं की हा जीवा कुठल्या तरी कामासाठी बाहेरगावी जाणार आहे. त्यामुळे आता काव्या म्हणते, नाही नाही, मी तुला भेटल्याशिवाय नाही राहू शकत. मग आता जीवा म्हणतो, काव्या थोडे दिवस सहन कर प्लीज. पण आता पुन्हा एकदा त्यांनी पार्थ आणि नंदिनीची भेट दाखवली आहे. आता पार्थला रिक्षा समथिंग मिळत नाहीये लिफ्ट, तर आता नंदिनी येते आणि म्हणते, मागच्या वेळी मी जबरदस्ती तुमच्याकडनं लिफ्ट घेतली, आता ह्या वेळेला तुम्हाला मी लिफ्ट देणार आहे. आणि आता ती पार्थला त्याच्या गाडीवर बसवते आणि पार्थ तिच्या गाडीची राईड आणि नंदिनीची सोबत खूप एन्जॉय करतो असं त्यांनी दाखवलंय. नंदिनीची ओढणी वगैरे त्याच्या चेहऱ्यावर जातीये, तो खूप असं छान फील करतोय वगैरे वगैरे. तर आता या पार्थला रम्याने जे काही ते गिफ्ट वगैरे दिलंय ना आणि I love यूचं लव्ह लेटर, ते यांच्या घरातल्या त्या छोट्या मुलीने काहीतरी बदलवलंय. पार्थच्या जागी तिथे I love you कोणाचं तरी नाव वेगळ्याच लिहून ठेवलंय. आता बघूयात हे सगळं बघितल्यानंतर पार्थ रम्याला काय बोलतो, कारण त्याने ते गिफ्ट पाहिलंय आणि रम्याला आवाज दिलाय, रम्या इकडे ये. आता रम्या खूप घाबरते. बघूयात प्रेक्षकांनो, lagnanantar Hoilach Prem या मालिकेची कथा हळूहळू आपल्यासमोर कशी उलगडतीये. आजचा भाग बघायला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलची खासियतच आहे ते म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स, आणि त्या मात्र मला रोज भरभरून यायलाच हव्यात. मी खूप आतुरतेने वाट बघत असते तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची. नक्की कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलही सबस्क्राईब करा, म्हणजे माझा रिव्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूयात उद्या पुन्हा एकदा lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या नवीन एपिसोड सहित. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.